Welcome back to my channel. Konkan स्पेशलमध्ये तुमचं खूप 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 स्वागत आहे. आणि आता आम्ही चाललो आहे, कुठे चाललो आहे?
काचल्याच्या पायरी.
हां, तर mansoon special आहे. तर आम्ही दरवर्षी जातो म्हणजे कासल्यांच्या पायरीवर. तर ह्यावेळेस पण प्लॅन केला, पण आज माहिती नाही किती पाणी असेल, काय असेल.
पाऊस कमी होता आज.
पाऊस कमी आहे, तर बघूयात आजच्या ब्लॉगमध्ये काय. या धबधब्यावर चालल्यात भिजायला आणि छत्री घेऊन आल्यात. काय मुली आहेत.
नाही काढत आहे.
हा आमचा श्रीवर्धन रोड आहे.
हायवे.
आम्ही आता चालत चाललोय. किती किलोमीटर असेल?
एक दीड.
ए बिट्टी, किती किलोमीटर आहे?
मला एक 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 चार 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 दोन दोन. नक्की किती?
एकच ठरवा.
काय माहिती एवढं कधी.
दोन बहुतेक.
काका सोडताय का?
ही मुलगी भिजायला आले. या मुली भिजायला ना आला.
भिजले.
सो आम्ही खूप भिजलेलो आहोत.
मी पण.
आणि कॅमेरावर छत्री तर आम्ही मगाशी निघालेलो, पाऊस खूप होता, खूप म्हणजे खूप जोरात जोरात होता.
15 मिनिटं. तुम्ही कुठे राहता?
ते वापी. आमची गावाली.
गावाली ना, बघा आवाज दिला ना तुम्हाला.
नाही दिला ना.
आणि हा बघा, ह्यांना गणपतीची ओढ लागली आतापासून.
2 महिने आहेत तरी पण आता वेट नाही होत आहे.
तर कालपासूनच त्यांनी भजनाची तयारी सुरू केली आणि हे आता रस्त्याने जाता जाता पण बोलतायत. थांबा, आपण ऐकूया. आणि तुम्ही भजन ऐकलात ते आणि तुम्हाला तो भजनाचा व्लॉग आणि गणपतीचा व्लॉग तेव्हा भेटेल. आम्ही तो करायचं ठरवलाय.
गणपतीसाठी करायचं. मोठा आहे.
आणि गणपती तर खूप काय काय भेटेल तुम्हाला बघायला.
आमच्याकडे गणपतीत खूप काय काय असतं. आम्ही खूप प्लॅन करतो दरवेळी.
ह्यावेळेस अजून खूप चांगले चांगले प्लॅन करायचं ठरतोय आणि
बघू, तुम्हाला अपडेट देत राहू.
तर आम्ही आता पोहोचलो काचले गावाला, बघू शकता तुम्ही. आणि ह्याच्याच थोडं पुढे गेलो की असं म्हणजे पायऱ्या आहेत, त्याच्यावरनं पाणी येतं डोंगरामधून. तो व्ह्यू दाखवते मग तुम्हाला काय येते. Let's go.
ओए ओए, हम कहाँ जा रहे हैं?
वॉटरफॉल देखना है, आ जाओ बॉस,
दिखा दूंगी.
पायरी पे से पानी गिरता हुआ देखना है, आ जाओ बॉस, कोकण देखना है, आ जाओ बॉस,
दिखा दूंगी. दिखा दूंगी.
तो हे बघा, हा फायनल व्ह्यू आहे आमचा. इकडे पाऊस असल्यावर एवढं पाणी येतं.
कोकणाची बायू जेवणात भारी. कोकण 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 कोकण.
जास्त पाणी नाही, त्यामुळे जे खूप जोरात पाऊस येतो, जसं दोन दोन दिवस सलग पाऊस येतो तेव्हा खूप जास्त पाणी आत येतं. आणि हे आमचे गावचे
मंडळाचे अध्यक्ष बोलायचे.
मंडळाचे अध्यक्ष, काय बोलायचं आहे?
हा हा हा. काय नाही बोलायचं, हे आमचे जरा हे पदर जरा नीट घेऊन दे मला आता. हा. आता चला, नाही मला काय नाही बोलू, चला.
बोल ना थोडस बोल दादा.
अरे बाबू झालाय त्याला. बाबू झालाय तो पार्टी नाही देत. बाबू झालाय.
बाबाचे बाप्पा आहेत. मग.
दो शब्द बोलिए कुछ तो.
मजाच ना आली तिकडे आम्हाला काय, म्हणजे तिकडे जास्त पाणीच नव्हतं,
हा ना, आणि गर्दी पण होती, गर्दी पण होती थोडीफार.
पाणी नव्हतं आणि त्याच्यामध्ये खूप जण होते, त्यामुळे काय लास्ट टाइम आलो तेव्हा आम्ही चौघीच होतो फक्त.
लास्ट टाइम मला घेतलं नव्हतं यांनी, जाऊ दे.
आणि एवढं पाणी होतं बापरे, आणि तिकडे कोणच नव्हतं, म्हणजे कोणीच म्हणजे कोणीच नव्हतं. मजा आली मग खूप जास्त.
असो. महाराष्ट्रामध्ये निसर्गरम्य सुंदर ते कोकण.
कोकण, त्या कोकणात गणेश चतुर्थीचा मोठा सण. कोकणात गणेश चतुर्थीचा मोठा सण. त्या कोकणात.
गणेश चतुर्थी.
तर मंडळींनो, हा ब्लॉग मी इकडेच एंड करते आणि आज खूप मजा केली आम्ही. तर आमच्या ब्लॉगला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.
थोडीशी.
आणि आणि गाईज, पुढचा ब्लॉग हा लवकरच येईल, तोपर्यंत वेट करा आणि हसत राहा.
बाय बाय.
Bye bye.